नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय, पीक विमा आणि D A P खतावर मिळणार अतिरिक्त अनुदान, या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेला मुदतवाढ देत D A P खतावर अतिरिक्त अनुदान घोषित केल्याने नववर्षाच्या सुरुवातीला सरकारने घेतलेल्या विशेष निर्णयामुळे ही आनंदवार्ता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. याच्यामुळं राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. सरकारतर्फे शेतकऱ्यांना नववर्षाची भेट, पंतप्रधान पीक विमा योजनेला मुदतवाढ, त्याकरता एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी एकाहत्तर लाख रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे पीक विमा योजना ही सदैव चालू राहणार आहे आणि त्या योजनेतून शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती किंवा इतर अडचणीमुळे जो सामना करावा लागतो पिकाचा, त्याची मदत तात्काळ होण्यास आता मंजूर होण्यास किंवा त्यांच्या खात्यामध्ये पडण्यास मदत होणार आहे. त्याच्यानंतर D A P खतावर सबसिडी कायम ठेवून तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयाचे अतिरिक्त अनुदान या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं स्पष्ट जाहीर करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.